लक्ष्मी अमित वाघमारे बोलते माझी बहीण अंजली नवनाजरी पटके तिचं लग्न झालं होतं तिचं लग्न होऊन कमीत कमी चार ते पाच वर्ष झाले होते तिचं लग्न होऊन चार ते पाच वर्ष झाले होते तिला एक दोन ते अडीच वर्षाचा मुलगा आहे आज तिचं खून झालेला आहे आम्ही राहिला पुण्याला होतो माझं पण लग्न झालेलं आहे मी राहिला पुण्याला होते आम्हाला सकाळी असा फोन येतोय की तिनं नस कापून घेतली आहे तिनं नस कापून घेतली आहे हे ऐकून आम्ही तिथून इथं उदगीरमध्ये आम्ही आलो उदगीरमध्ये आल्याच्या नंतर आम्ही बघतोय बघतोय तिला तिला आम्हाला फर्स्ट टाइम तिला मध्ये दाखवून दाखवायला नेले आम्हाला आम्ही आमच्या डोळ्यानं बघितलं तर तिची नस कापलेली होती तिच्या डाव्या हाताची आणि हा करकंडा पडला होता मग मला डाऊट आहे की तिनं आत्महत्या तर करू शकत नाही आणि तिनं तिच्या घरच्यांचा तिला एवढा त्रास होता तिच्या नंदचा तिच्या नवऱ्याचा तिच्या सासू सासऱ्यांचा सगळ्यांचा त्रास होता तिचा नवरा असा होता तो नराधम असा होता त्याला घरची व्यक्ती कळत नव्हते की त्यांना घरच्या व्यक्तीवर पण तिच्यावर संशय घेत होता असा तो नराधम होता मग तुम्ही तुम्ही मला एक सांगा ना मी तिची बहीण म्हणून मला न्याय पाहिजे आज मी तीन चार दिवस झाले मी इथं बसले माझा बाप असा ढसाढसा ढसा रोडतोय माझी माय तिथं पडून आहे माझ्या मायच्या पोटात आणणं नाही आम्ही बहिणी अशा थडफड झडफड करून बोलतोय तर ती ती तिनं जर आत्महत्या केली असती तर तिनं नस कापून घेतली असती नस कापून घेऊन तिच्या घरात पडली असते तिचं ब्लड पडला असत सगळं काही झालं असतं नस कापून घेतलाय सगळं तिथं असतं तिथं मी मी स्वतः जाऊन बघितलं तिच्या घरी काहीच नाही राहिला विषय हा करकंडा कसा आला तिनं फाशी घेतली का फाशी घेतली तर तिथली दुरी कुठे गेली कुठे गेली ती दुरी आणि जर तिनं फाशी घेतली तर नस कसं कापून घेतली नस कापली तर तिनं फाशी कशी घेतली मग तिनं जर स्वतः सुसाईड करताय ना मग ती सगळ्या पाहिजे ना ती का दिसत नाही सगळ्या वस्तू सगळ्या वस्तू ती का दिसत नाही तिथं मला मी जाऊन बघितलंय ना का दिसत नाही आहे जर मर्डर केले नाहीत तू आहे जर फोन केले नाहीत काहीच केले नाही तर यांना तुम्ही मध्ये का आसरा दिला व्ही आय पी सर्विस देता यार तुम्ही त्यांना व्ही आय सर्विस माझा बाबा साठ सहा दिवसा रोडते माझ्या मायच्या पोटात आणणं नाही तिथं तिथं पाणी पेत नाही आणि तुम्ही नाश्ता देते त्यांना मध्ये मी माझ्या डोळ्यानं बघितलाय की तो नराधम नाश्ता करत होता मध्ये त्याला नाश्ता देते माझ्या बहिणीची बॉडी तीन दिवस झालं बर्फात आहे असे घट्ट होऊन बसले तिला न्याय कुठं आहे तिला न्याय कुठं आहे तिला कुठं आहे तिला, तिला, तिला न्याय आणि तुम्ही आय पी सर्व्हिस देणार इथं बसून व्ही आय पी सर्व्हिस त्यांनी जर काही केले नसेल तर द्या ना त्यांना आमच्या त्यांना काढा सगळंच होत नाही तर आम्हाला एफ आय आर लिहून द्या आमच्या बहिणीचा मर्डर झाला असा आमचा गुन्हा आहे तो गुन्हा कबूल करा त्यांना मध्ये घ्या तुमच्याकडून होत नसत तर त्यांना बाहेर द्या मग तो काय करायचा त्याचं काय करायचं त्यांचं काय करायचं ते आम्ही सगळं बघू माझ्या बहिणीला मला फक्त एवढं माझ्या बहिणीला न्याय पाहिजे माझी बहीण भाऊच्या दिवशी माझ्या बहिणीचा मारून टाकले त्यानं मर्डर केलाय माझ्या बहिणीचा मर्डर केलेला आहे माझ्या बहिणीचा मला फक्त आणि फक्त न्याय पाहिजे मला मला काहीच नाही त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्याला जन्मठेप त्याच्या घरच्यांना झाली पाहिजे मला फक्त न्याय पाहिजे माझ्या बहिणीला मला दुसरं काहीच नाही पाहिजे मी हात जोडून बोलते मला न्याय पाहिजे फक्त आणि फक्त न्याय पाहिजे